नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. महाराष्ट्र आता थांबणार नाही असं म्हणत devendra fadnavisांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर दुसरीकडे आव्हानांचे डोंगर थांबणार नाही असं विरोधक म्हणायला लागलेत. थोडक्यात काय, तर आधीच्या कार्यकाळापेक्षा हा कार्यकाळ फडणवीसांसाठी जास्त आव्हानात्मक असणार आहे. असं म्हणतात की मुख्यमंत्री पदाची खुर्ची ही मानाची तितकीच काटेरी असते. त्यामुळे राजकीय, सामाजिक, आर्थिक आव्हानांचे काटे मुख्यमंत्री devendra fadnavisांसमोर आहेत. आता नेमकी आव्हानं काय आहेत यावर एक नजर टाकूया. तर गेल्या अनेक वर्षांमध्ये महाराष्ट्रात बांगलादेशी मुस्लिमांच्या बेकायदा घुसखोरीचं प्रमाण प्रचंड वाढले. मुंबईत सुद्धा बांगलादेशी घुसखोर मोठ्या प्रमाणावर राहत असल्याचा आरोप हा सातत्याने केला जातोय. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सुद्धा ही गंभीर बाब आहे. दररोज बांगलादेशी नागरिक हे बनावट आधार कार्डासह पकडले जात असल्याच्या बातम्या सुद्धा आपण सातत्याने पाहतोय. इतकंच नाही तर Tata Institute of Social Sciences या इन्स्टिट्यूटने एक अभ्यास केलाय आणि त्या अभ्यासानुसार या घुसखोरीमुळे मुंबईमध्ये राजकीय, सामाजिक, आर्थिक क्षेत्रावर मोठा परिणाम झालाय असं सुद्धा समोर आलंय. त्यामुळे ही घुसखोरी थांबवणं हे एक मोठं आव्हान आता फडणवीस सरकारसमोर आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे लव्ह जिहाद. ही महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात चिंतेची बाब आहे. कारण या प्रकरणामध्ये काय होतं तर मुस्लिम तरुण हे हिंदू मुलींना टार्गेट करतात, त्यांना विविध आमिष दाखवली जातात, प्रलोभनं दाखवली जातात, प्रेमाच्या जाळ्यात ओढलं जातं, त्यांच्याशी लग्न केलं जातं आणि लग्नानंतर बळजबरीने त्यांचं धर्मांतर केलं जातं. बरं, इतकंच नाही तर त्यानंतर मुलींवर अनन्वित असे शारीरिक, मानसिक, लैंगिक अत्याचार होतात. यामध्ये अनेकदा मुलींचा मृत्यू होतो, त्यांना मारून टाकलं जातं किंवा सोडून दिलं जातं. बरं, 1 लाखाहून अधिक तक्रारी लव्ह जिहादच्या आल्या आहेत असं खुद्द devendra fadnavisांनी एकदा एका भाषणात सांगितलं होतं.
जेव्हा लव जिहाद बद्दल बोललं जायचं तर आम्हाला देखील असं वाटायचं एखादी घटना आहे, ही काही जाणीवपूर्वक चाललेलं षडयंत्र नाही आहे. पण आज पाहतोय 1 लाखापेक्षा जास्त तक्रारी आहेत, 1 लाखापेक्षा जास्त, की ज्या ठिकाणी हिंदू समाजातल्या मुलींना फूस लावून त्या ठिकाणी पळवून नेऊन लग्न केलं.
त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये याविरुद्ध कायदा आणलाय, तसाच कायदा महाराष्ट्रात सुद्धा लागू करावा अशी मागणी भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी 2022 मध्ये केली होती.
तुम्ही जर इथं बघाल तर इथं जे आहे ते कुठेतरी लग्नाचं आमिष दाखव, तिचा जबरदस्तीने धर्मांतर, या गोष्टी मोठ्या प्रमाणात आहेत. आणि म्हणून उत्तर प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात लव जिहाद कायदा यायलाच पाहिजे, ही वेळेची मागणी आहे आणि त्या पद्धतीने व्हायला हवा.
त्यामुळे कदाचित या सरकारच्या काळात लव्ह जिहाद विरुद्ध कायदा आणण्याची शक्यता आहे, पण इतक्या सहजासहजी विरोधक हा कायदा आणू देतील असं वाटत तरी नाही. लव्ह जिहाद प्रमाणेच the Kerala story सारखा पॅटर्न महाराष्ट्रात राबवला जातोय की काय अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते. पण इतका सगळा प्रकार आपल्या आजूबाजूला घडत असताना काही नमुने असे सुद्धा आहेत की ते म्हणतात की लव्ह जिहाद सारखी काही प्रकरणच नाहीयेत. म्हणजे एक दोन केसेसवर तुम्ही असं कसं म्हणू शकता, किंवा केरला स्टोरी या पिक्चरवर सुद्धा किती वादंग झाला होता हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. त्यामुळे डोळ्यावर पट्टी बांधून विरोधक सरळ म्हणतात की हा भाजप किंवा संघाने आणलेला अजेंडा आहे. पण आज त्याच्यावर अनेक पुस्तकं लिहिली जात आहेत, वारंवार पेपरमधून सुद्धा अशा घटना समोर येत आहे, तरी सुद्धा विरोधक मानायला तयार नाहीत. राज्यात जानेवारी ते ऑगस्ट 2024 या दरम्यान 26,394 मुली गायब झाल्याची नोंद आहे. म्हणजे हा आकडा कदाचित जास्त सुद्धा असू शकतो. राज्यातून मुली आणि महिला गायब होण्याच्या घटनांचा तपास करताना आंतरराष्ट्रीय देह व्यापार, लव्ह जिहाद, गुलामगिरी, मानवी तस्करी या निकषांचा सुद्धा विचार करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे मुलींची सुरक्षितता हे एक मोठं आव्हान फडणवीस सरकारसमोर आहे. अजून एक आव्हान आहे ते म्हणजे वक्फ बोर्ड. महाराष्ट्रात 41,000 गावं आणि 378 निमशहरी आणि शहरी गावं आहेत आणि वक्फ बोर्डाकडे जवळपास 1 लाख एकर जमीन आहे. म्हणजे प्रत्येक गावात कमीत कमी 2 एकर जमीन ही वक्फ बोर्डाकडे आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1954 साली वक्फचा कायदा आला आणि महाराष्ट्रात 1960 साली वक्फ बोर्डाची निर्मिती झाली. म्हणजे 64 वर्षात वक्फ बोर्डाकडे 1 लाख एकर जमीन कुठून आली हा एक महत्त्वाचा मुद्दा. त्यामुळे महाराष्ट्राला वक्फच्या विळख्यातून बाहेर काढणं हे एक मोठं आव्हान mahayuti सरकारसमोर आहे. अजून एक महत्त्वाचं आव्हान आहे ते म्हणजे गड जिहाद. गड किल्ल्यांवर गेल्या काही दशकांमध्ये मुस्लिम समाधी किंवा दर्गे उभारले जाऊ लागलेत. म्हणजे गडाचा असा भाग की जिथे सहसा कोणी जात नाही तो भाग हेरायचा, तिथे काही दगड रचायचे आणि कोणाच्याही लक्षात ही गोष्ट येत नाही हे पाहून तिथे चादर चढवायची. म्हणजे प्रतापगड असेल, विशाळगड असेल, सिंहगड असेल, तिथेही तेच झालं. आणि मिळालेली जी माहिती आहे त्यानुसार 20 ते 25 किल्ले असे आहेत की जिथे गड जिहाद झालेला आहे. त्यामुळे छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यांवर होणारं इस्लामी अतिक्रमण रोखणं, त्याला हटवणं हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हे एक आव्हान फडणवीसांसमोर आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारे अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न हा विरोधकांकडून केला जाणार, हे तर काळ्या दगडावरची रेष आहे. म्हणजे मणिपूरप्रमाणेच महाराष्ट्रात सुद्धा वेगवेगळ्या गटांमध्ये संघर्ष निर्माण करायचा आणि राज्य सतत पेटतं ठेवायचं याचा प्रयत्न बारामतीचे काका करणारच. म्हणजे बारामतीचे काका अशा काही करामती करणार की सातत्याने आंदोलनं होणार, उपोषणं होणार. त्यामुळे या आंदोलनांसाठी फडणवीसांना तयार राहावं लागणार हे तर निश्चितच आहे. निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीने मराठा आरक्षण आंदोलनाचा मुद्दा उचलून धरला आणि हिंदूंमध्ये विभाजन करण्याचा प्रयत्न केला, पण महाविकास आघाडीचा हा प्रयत्न mahayuti ने हाणून पाडला. पण आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाचं हत्यार उपसण्यासाठी सज्ज झालेत. मराठा समाजाला आरक्षण देताना सुद्धा वेगवेगळे मुद्दे आहेत. मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ओबीसी समाज हा नाराज होणार आहे, कारण आपल्यातलं आरक्षण कापून ते मराठ्यांना दिलं जाणार, यामुळे ओबीसी समाजामध्ये आत्ताच नाराजी आहे. त्यामुळे आरक्षणाच्या मुद्द्यावरून या दोन्ही समाजामध्ये समन्वय राखण्याचं महत्त्वाचं आव्हान फडणवीसांसमोर आहे. यासोबतच राज्यातील शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष देणं हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. महाराष्ट्रामध्ये कांदा, ऊस, द्राक्ष, सोयाबीन, कापूस अशी महत्त्वाची पिकं आहेत आणि याला योग्य तो हमीभाव देण्याचं आव्हान आत्ता सरकारसमोर आहे. लोकसभेच्या काळात कांदा निर्यात बंदीचा मोठा प्रभाव हा mahayuti च्या निकालावर पडला होता, त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये. राज्यात होणाऱ्या विविध विकास कामांना महाविकास आघाडीकडून सातत्याने विरोध केला जाणार, बेरोजगारीचा मुद्दा उपस्थित केला जाणार, आपले उद्योग गुजरातला पळवले जात आहेत असा सुद्धा आरोप केला जाणार. त्यामुळे या सगळ्या आरोपांना उत्तर देण्यासाठी फडणवीसांना तयार राहावं लागणार आहे. फडणवीसांचा जो पहिला कार्यकाळ होता त्या काळामध्ये जलयुक्त शिवार ही फडणवीसांची महत्त्वाकांक्षी योजना होती. ही योजना महाविकास आघाडी सरकारने सत्तेत येताच बंद केली, त्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि तेच शक्तिपीठ महामार्गाबाबत सुद्धा घडतंय. शेतकऱ्यांची दिशाभूल केली जातीये, त्यामुळे या सगळ्यासाठी फडणवीसांना तयार राहावं लागणार आहे. योजना लागू करताना त्याचा दूरगामी परिणाम काय होणार हे पटवून द्यावं लागणार आहे. अजून एक आव्हान आहे ते म्हणजे राज्याच्या तिजोरीवर आर्थिक भार पडणार नाही ना हे पाहणं. निवडणुकीच्या काळात अनेक योजना लागू करण्याचं आश्वासन दिलंय, पण हे आश्वासन पूर्ण करत असताना आर्थिक तिजोरीचा विचार करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठीच्या योजना असतील, लाडकी बहीण सारखी योजना असेल, या योजना पूर्ण करणं हे आव्हान आहेच, पण त्याचबरोबर आर्थिक तिजोरीचा विचार करणं हे सुद्धा महत्त्वाचं आव्हान आत्ता फडणवीसांसमोर आहे.
त्यासाठी राज्याच्या महसूल उत्पादनात वाढ कशी होईल हे बघणं सुद्धा महत्त्वाचं आहे. या आव्हानांबरोबरच बारामतीचे करामती काका अजून कोणते नवीन आव्हानं उभी करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. थोडक्यात काय तर devendra fadnavisांचं नेतृत्वाचा कस लागणार हे मात्र खरं. पहिला कार्यकाळ devendra fadnavisांनी अगदी उत्तमपणे सांभाळला. त्याच पद्धतीने devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar यांच्या साथीने आत्ता सुद्धा आव्हानांचा डोंगर सर करतील हे नक्कीच आहे. तुर्तास इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi9. नमस्कार.